नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रीक्षेत्र गोळवाडी ते पैठण पायी दिंडी निघाली आनंदाने. संपूर्ण महाराष्ट्रातून श्री संत एकनाथ महाराजांच्या षष्ठीसाठी पायी दिंडी निघाल्या आहेत. त्याचप्रमाणे वैजापूर तालुक्यातील श्रीक्षेत्र गोळवाडी येथून श्रीक्षेत्र पैठण श्री संत एकनाथ महाराजांच्या दर्शनासाठी निघाली आहे. दिंडीसाठी नवीन रथ गावकऱ्यांनी बनवला आहे. त्याची पूजा सकाळी स्वामी एकशे आठ विमलगिरीजी महाराज, दहेगाव आश्रम व बालगिरी महाराज, करंजगाव आश्रम यांनी रथाची पूजा करून दिंडीला परवानगी दिली. दिंडीसाठी हभप पांडुरंग महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीक्षेत्र गोळवाडी ते श्रीक्षेत्र पैठण निघाली आहे. त्यासाठी संपूर्ण गोळवाडीमध्ये फेरी निघाली. गावकऱ्यांनी रथाची पूजा केली व दिंडी वारकऱ्यांचा प्रवास सुखाचा अशा शुभेच्छा दिल्या. इंडिया न्यूज अठ्ठावीस तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.